ते मोठेवाले लाल कलरचे.
नमस्कार सगळ्यांना. आपण उन्हाळ्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे वाळवणं तयार करत असतो. त्याचपैकी आज आम्ही करणार आहे मुगाच्या वड्या. इथे मुगाची डाळ भिजत घातलेली होती रात्रभर. ही एक किलो डाळ आहे. हिला रात्रभर भिजत घालून सकाळी स्वच्छ धुवून थोडंसं चाळणीमध्ये पाणी नितळायला ठेवायचं. थोडी कोरडी कोरडी घ्यायची करून. हिला छान कोरडी करून घेतल्यानंतर आपण वाटणार आहोत. कोणी कोणी मिक्सरमध्ये पण वाटतं, पण आम्ही खलबत्त्यातच वाटणं आम्हाला छान वाटते, तर खलबत्त्यातच वाटत होती मी. इकडे डाळ थोडीशी जाडसर वाटून घ्यायची आणि आमच्या इकडे याला परडी म्हणतात. आपण याच्यावरच वड्या घालणार आहोत. ही परडी आम्ही आमच्या घरी खूप जुनी आहे, तर या परडीवरच आम्ही वड्या घालत असतो. अशा प्रकारे डाळ वाटून घ्यायची थोडी जाडसर. हे बघा, मी डाळ वाटत आहे. हे डाळ वाटून वाटून तर माझे हात दुखायला लागले होते. इकडे माझी आई बघा किती मस्त छोट्या छोट्या अशा वड्या टाकत आहे. आम्ही एवढ्याच छोट्या टाकत असतो. कोणत्या कोणत्या भागामध्ये मोठ्याही वड्या टाकतात, पण आमच्या इकडे एवढ्या छोट्या छोट्या टाकतात. छान एकदम बारीक बारीक अशा वड्या टाकून घ्यायच्या. मला तर ही भाजी आवडत नाही, पण आमच्या घरी सगळ्यांना आवडते, सो त्याच्यासाठी असंही टेस्टी लागते, पण मला फार नाही आवडत. इकडे बघा ऊन कशी तापलेली होती एकदम. हे बघा, चक्क अर्धा घंट्याने आपल्या एवढ्याच वड्या तयार झालेल्या आहे. म्हणजे किती मेहनतीचं काम आहे तुम्ही कल्पना करू शकता. आणि एवढ्या उन्हात आणि बाल्कनीत बसून करणं म्हणजे खरंच खूप मेहनत लागते याला, पण खायला तर टेस्टी लागते म्हणून मेहनत तर घ्यावीच लागणार. बघा, हे आहे चक्क दोन तासानंतरच्या वड्या इतक्या झाल्या होत्या दोन तासांनी. माझी डाळ वाटून झालेली होती. इकडे बघा, सर्व वड्या करून झाल्यानंतर ही माझी बहीण आत्ता आली होती. उगच काहीतरी मस्त आपल्या वड्या करून झालेल्या आहे. याला वाळवत ठेवायचं उन्हामध्ये दोन दिवस मस्त, आणि त्याच्यानंतर डब्यामध्ये भरून ठेवायचं. उन्हाळभर आपल्याला कामी येते. भाजीला काही नसलं तर याचीच भाजी करायची. बाय.